नमस्कार मंडळी, आज नवरात्रीचा दुसरा दिवस. या दिवशीचा रंग आहे लाल, जो शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. या दिवशी आपण माता ब्रह्मचारिणीची पूजा करतो. त्या संयम, शौर्य आणि साधनेचं प्रतीक मानल्या जातात. या खास दिवशी मी बनवली आहे उपवासाची पारंपरिक थाळी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या थाळीतील पहिल्या पदार्थापासून. सर्वात आधी मी बनवली आहे वरई आणि साबुदाण्याची भाकरी. त्यासाठी मी घेतली एक वाटी वरई आणि पाव वाटी साबुदाणा. हे मी कढईमध्ये छान भाजून घेतलं आणि मिक्सरला टाकून बारीक पावडर केली. आता एका कढईत एक वाटी पाणी घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि उकळलं की त्यामध्ये तयार केलेलं पीठ घालून व्यवस्थित हलवत उकड काढायची. आता ही उकड थोडी थंड झाली की हाताला पाणी लावून मऊसर मळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. यानंतर बनवला वरईचा भात. सर्वप्रथम वरई छान धुवून घ्यायची. आता कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं. यामध्ये जिरे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून परतलं. नंतर दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून छान मिक्स केलं. आता त्यात धुतलेली वरई घालून परतून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता पाणी घालून व्यवस्थित हलवायचं आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या. असा मस्त वरईचा भात तयार होतो. उपवास म्हटलं की खर्डा हवाच. लोखंडी तव्यात दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. त्यामध्ये हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या. मग जिरे आणि शेंगदाणे घालून छान भाजून घेतलं. आता हे सर्व खलबत्त्यात काढून घ्यायचं.
त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित चेचून घ्यायचं. त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा. तसेच थोडीशी कोथिंबीर घालून परत एकदा ठेचून घ्यायचं. हा तयार झाला पारंपरिक उपवासाचा खर्डा. चला आता करूया शेंगदाण्याची पातळसर आमटी. कढईत दोन चमचे तूप घेऊन त्यात जिरे, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून परतून घेतली. यानंतर तीन चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर आणि तसंच पाणी घालायचं आणि व्यवस्थित ढवळायचं. ही आमटी घट्ट बनवायची नाही, ही जास्त करून पातळच ठेवायची. उपवासाला ही आमटी खूप छान लागते. आता आपण भाकरी करून घेऊया. मळलेलं पीठ घेऊन भाकरी लाटून घेतली आणि तव्यावर छान भाजून घेतली. तर हे बघा, मस्त अशी टम्म फुगलेली वरई साबुदाण्याची भाकरी तयार झाली. दोन्ही बाजूला तूप लावून व्यवस्थित ही भाकरी भाजून घ्यायची. तयार झाली आपली उपवासाची भाकरी. चवीसाठी साबुदाण्याचे पापड तळून घेतले आणि गोड म्हणून मी साबुदाण्याची खीरसुद्धा केली आहे बरं का. तर आता आपली नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी तयार झाली. थाळीत आहे वरई साबुदाण्याची भाकरी, शेंगदाण्याची आमटी, खर्डा, वरईचा भात तुपाच्या धारेशी, कुरकुरीत पापड आणि गोड साबुदाण्याची खीर. लाल रंगाच्या ऊर्जेसारखी ही थाळीही आपल्याला आनंद आणि शक्ती देते. आपल्याला माझी ही उपवासाची थाळी आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.